Hello everyone, welcome to OO Academy. पहा, सार्वजनिक आरोग्य विभाग जो आहे त्याच्यामध्ये जी काही अपकमिंग वेकन्सी येणार आहे त्या रिगार्डिंग आज आपण इन्फॉर्मेशन बघणार आहोत. त्यामध्ये पहा, MPW, प्रयोगशाळा सहाय्यक, वरिष्ठ कनिष्ठ लिपिक यामध्ये एकूण मंजूर आणि रिक्त पदं किती आहेत याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ते पाहण्याआधी पहा, ही जी काही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये न्यू अपकमिंग वेकन्सी आलेली आहे आणि त्यामध्ये सध्या फॉर्म फिलिंगची प्रोसेस देखील सुरू आहे. 15 जुलैपर्यंत तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. त्या अनुषंगाने बघा, GNM असेल, लॅब टेक्निशियन असेल किंवा औषध निर्माता या सगळ्यासाठी जे आहेत अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. तर पहा, हे जे काही सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये डिफरंट जे काही पोस्ट आहेत, जसं की आपण पाहिलं MPW आहे, प्रयोगशाळा सहाय्यक असेल किंवा प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी असेल, तर या रिगार्डिंग एकूण भरलेली आणि रिक्त पदं किती आहेत किंवा मंजूर पदं आणि रिक्त पदं किती आहेत ते आपण बघणार आहोत. तर त्यामध्ये बघा, जे काही तुमचे MPW म्हणजे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी गट क याच्यामध्ये पहा, एकूण जी काही भरलेली पदं आहेत ती 3611 एवढी पदं जी आहेत ती भरलेली आहेत आणि रिक्त जी आहेत ती 1331 एवढी पदं रिक्त आहेत. म्हणजे जर अपकमिंग वॅकन्सी जी येईल ती 1000 प्लस पदांसाठी येईल असे आपण कन्सिडरेशन करू शकतोय किंवा असं आपण एक्सपेक्ट करू शकतोय. त्यानंतर बघा, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी याच्यासाठी 114 पदं जी आहेत ती रिक्त आहेत. प्रयोगशाळा सहाय्यक याची 79 एवढी पदं जी आहेत ती रिक्त आहेत. आणि टोटल मंजूर पदं किती आहेत तर बघा, प्रयोगशाळा सहाय्यकसाठी टोटल 453 पदं जी आहेत ती मंजूर आहेत आणि रिक्त पदं मात्र 79 असणार आहेत. त्यानंतर बघा, जे काही प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी आहेत त्याच्यासाठी एकूण पदं जी आहेत ती 596 आहेत आणि त्यामध्ये जी काही रिक्त पदं आहेत ती 114 आहेत. त्यानंतर पहा, कनिष्ठ लिपिक जे आहेत त्याच्यासाठी मंजूर पदं 1066 आहेत आणि त्यापैकी 694 जी पदं आहेत ती भरलेली आहेत आणि 372 पदांसाठी जी आहे अपकमिंग वेकन्सी येऊ शकणार आहे. तर टोटल बघा, तुम्हाला आता मी सांगितलं हे जे काही बहुउद्देश आरोग्य कर्मचारी म्हणजे MPW असेल, प्रयोगशाळा सहाय्यक आहे, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी असेल, कनिष्ठ लिपिक तसेच उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक याच्यासाठी किती पदं जी आहेत ती रिक्त आहेत आणि सार्वजनिक आरोग्य विभाग याच्यामध्ये अपकमिंग वेकन्सी या रिक्त पदांसाठी येऊ शकणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही प्रिपरेशन करणाऱ्या स्टुडंटसाठी आनंदाची बातमी आहे की एवढी पदं जी आहेत ती रिक्त आहेत आणि स्पेसिफिकली MPW या पदासाठी 1331 पदं जी आहेत ती रिक्त आहेत. त्यामुळे जर वेकन्सी आली आहे सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये तर ती 1000 प्लस किंवा 1300 प्लस पदांसाठी येणार आहे. त्यामुळे प्रिपरेशन करणाऱ्या स्टुडंट्सनी तयारीत राहणं गरजेचं आहे. सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये मोठ्या प्रमाणात वेकन्सीज ज्या आहेत ते येणार आहेत.
तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की सार्वजनिक आरोग्य विभाग जो आहे त्याच्यामध्ये एकूण किती पदं जी आहेत मंजूर आहेत आणि रिक्त आहेत त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन. त्यानंतर पहा, DMER मध्ये जी काही न्यू वेकन्सी आलेली आहे त्यामध्ये बऱ्याचशा वेकन्सीज आहेत. त्यामध्ये लॅब टेक्निशियन आहे, लॅब असिस्टंट आहे आणि प्रयोगशाळा तसेच औषध निर्माता किंवा फार्मसिस्ट यासाठी पण वेकन्सी आलेल्या आहेत. त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये न्यू बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जो तुमचा सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो. प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सचे तुम्हाला डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केले जातात आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या बॅचेसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. यामध्ये तुम्हाला काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. पहा, सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये किती पदं एकूण रिक्त आहेत, किती पदांसाठी अपकमिंग वॅकन्सी येऊ शकते या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आपण पाहिलेली आहे. तर बघा, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नंतर जी काही अपकमिंग वेकन्सीज येणार आहेत किंवा वेकन्सी आलेल्या असतील, फॉर्म फिलिंग सुरू असेल तर ती इन्फॉर्मेशन डेफिनेटली तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. Thank you.